विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाचा आता आपण सभास्थळावर आलो आहोत. हा वॉक झालेला आहे आणि त्यानंतर सगळे नेते इथे येतील. मनसेचे माजी आमदार राजू पाटील साहेब आता आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. राजू सर, मनसेने कायमच या विषयावरती आक्रमक आणि धडाडीची भूमिका घेतलेली आहे. आता हा वॉक झालेला आहे, पण या पुढची स्टेप काय असणार?
नाही, आता तुम्ही बघाल आम्ही निवडणुका लढत असतो. लोकसभेला ही लोक बोलतात की लोकसभेला खूप सीट आल्या, मग तेव्हा काय नाही बोंबाबोंब केली. आमचा मुद्दाच तो आहे की लोकसभा लोकसभा ही पूर्ण देशभर होती, त्यावेळेस जे बोगस नावं भरलेले ते आपापल्या राज्यात होती आणि मराठी माणूस एकत्र येऊन त्यांनी बरोबर कार्यक्रम केला होता. आणि आमच्या तेव्हाच निदर्शनास आलं की ह्या गोष्टी अशा होत आहेत की इथली लोक बाहेर परराज्यात जातात म्हणून इथे आपल्या सीट आलेले आहेत. आता ही आमची तीच मागणी आहे. विधानसभेनंतर आम्ही बघितले की लोकसभेनंतर एवढं चित्र कसं काय लगेच बदलेल, तर तेव्हा असं निदर्शनास आलं की हे दुबार काय काय नावं तीनदा चार चार वेळा पण आहेत. माझ्या मतदारसंघात बत्तीस हजार तीनशे पंचेचाळीस नावं दुबार आहेत. त्यामुळे आम्ही आता हे सॉर्टिंग करताना, याद्या फिल्टर करताना अनेक गंभीर बाबी लक्षात आलेल्या आहेत. काही लोकांनी दोन दोनदा मतदान केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे अशा गोष्टी होत असतील तर तुम्ही ईव्हीएम वर मतदान घ्या. ईव्हीएम तर खराब आहेच, का बॅलेट पेपरवर घ्या. या मतदार याद्या जोपर्यंत शुद्ध करत नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि त्यामुळे हा आजचा मोर्चा जो काढलाय निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्याला जो प्रतिसाद येतोय, मला वाटतं आता जनजागृती होऊन काहीतरी त्याचा रिझल्ट येईल अशी आशा आहे मला.
प्रश्न निवडणूक आयोगाकडून आयोगासाठी विचारला जातोय, पण सत्ताधाऱ्यांकडून या संदर्भातलं उत्तर दिलं जातं, त्यांना मतदार याद्या स्वच्छ नको आहेत.
नाही नाही, पण सत्ताधारी म्हणजे काय निवडणूक आयोग आहे का? आमचा मोर्चाच निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे. ह्यांना बोलायची काही आवश्यकता नाही. आम्ही तर सर्वांना आवाहन केलेलं आहे. हे काय युती आघाडीचा मोर्चा नाही आहे, हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे, सदोष मतदार याद्यांच्या विरोधात आहे. त्यांनी यायला पाहिजे होतं. आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतो, उत्तर हे देत आहेत, बोंबा हे मारतात. आज काय तोंड नाही बोलायला तर त्यांनी मूकमोर्चा काढलाय म्हणे. बघूया.
सर, मी कायम व्हिडिओ करते तेव्हा विश्वासघात झाल्याचा जेव्हा उल्लेख करते तेव्हा मी तुमच्या मतदारसंघाबाबत कायम बोलते. याचं कारण असं की लोकसभेच्या वेळेला श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी आपण मनसेला कामाला लावलं होतं आणि भर मंचावरून श्रीकांत शिंदेंनी सुद्धा विधानसभेला तुमचा प्रचार करण्याची ग्वाही दिली होती. तसं विधानसभेमध्ये खरंच घडलं का आणि कशा काय कारण होतं की आपल्याला पराभव स्वीकारावा लागला?
नाही नाही, एक तर बघा, गद्दारांकडनं मला तरी अपेक्षा नव्हती. आम्ही लोकसभेलाही प्रचार केला, मान्य राजसाहेबांनी सांगितलं म्हणून केलं. विधानसभेला या आडवे येतील मला माहितीच होतं. आणि हा जो घोळ केला हा एवढा त्यावेळेस निदर्शनास आला नव्हता आम्हाला, कारण लोकसभा आम्ही स्वतः लढलो नव्हतो, त्यामुळे याद्या वगैरे आम्ही बघितल्या नव्हत्या एवढ्या. नंतर जो विधानसभेच्या वेळेस यांनी जो घोळ केला आणि जो पैसा वाटप वगैरे केला त्याचं हे सगळं फलित आलं. आणि मी आजही काय म्हणजे असा हारलो किंवा निवडणूक हारलो पडलो याचं काय गैर दुःख वाटत नाही. ते जिंकले असतील, आम्ही हारलो नाही एवढं नक्की आहे. आणि गद्दारांनी ते त्यांचं काम केलं, आता पुढे बघू आम्ही काय ते दाखवू त्यांना पण.
ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा, शेवटचा प्रश्न सर, अधिकृत घोषणा व्हायची अजून बाकी आहे, पण काय वातावरण आहे?
नाही, तुम्ही बघता आज खूप चांगलं वातावरण आहे. पहिलं तर पारिवारिक वातावरण खूप चांगलं झालंय, खूप बरं वाटतंय बघायला. आम्ही खूप जवळ आहेत मान्य राजसाहेबांच्या, त्यामुळे आम्ही बघतो त्या कुटुंबामध्ये किती आनंदाचं वातावरण आहे. आणि कुठेतरी एक मराठी माणसाला वाटतं की हे घर एकत्र यायला पाहिजे आणि ते ज्या प्रकारे येत आहे ते पाहून निश्चितच आनंद होतोय आणि पुढे याचं चांगलं फलित निघेल.
Thank you so much sir आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते माजी आमदार, मनसेचे माजी आमदार राजू पाटील, ज्यांनी आपल्या भावना आणि मनसेची भूमिका व्यक्त केलेली आहे. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.